रंगपंचमी खेळताना ट्रॅक्टरखाली सापडून तिसरीचा विद्यार्थी ठार. बारवाड येथील घटना. गाव हळहळले. रस्त्यावर रंगपंचमी खेळत असताना ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली मुलगा जागीच ठार झाला. अपघात बारवाड येथे कारदगा रस्त्यावर आज सकाळी 6च्या दरम्यान झाला. प्रज्वल बाळासो पाटील, वय 9 असे मृत मुलाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी, रंगपंचमीनिमित्त गंगानगर बारवाड येथे बारवाड कारदगा रस्त्यावर मुले रंग खेळत होती. सकाळी 6च्या दरम्यान मांगूरकडून कारदगाकडे ट्रॅक्टर ट्रॉलीतून मळी घेऊन जात होता. यावेळी प्रज्वल पाठीमागील ट्रॉलीच्या चाकाखाली सापडला. ट्रॉलीचे चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. रंग खेळणारी अन्य मुले व गल्लीतील लोक आणि कुटुंबीय त्वरेने अपघातस्थळी आले. तोपर्यंत तो मृत झाला होता. मुलाच्या मृत्यूनंतर आईवडील व नातेवाईकांनी हंबरडा फोडला. बातमी गावात पसरताच सर्व लोक घटनास्थळी धावले. यावेळी डोक्यावरून चाक गेलेल्या मुलाचा मृतदेह पाहून उपस्थितांच्या डोळ्यांतूनही अश्रू आले. चिक्कोडीचे मंडल पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगुले, सदलगाचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला. मृतदेह निपाणी येथील गांधी हॉस्पिटलला उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. प्रज्वलच्या मागे आई, वडील, भाऊ असा परिवार आहे.